असं वाटतं उन्हाळा आला की थोडीफार भाज्यांची टंचाई होतेच, पण उन्हाळालगतच्या भाज्याही असतात, जसे की ढेमसे. ढेमसाची भाजी पोटाला थंडावा तर देते, पण खायलाही मस्त लागते. अगदी सोप्या पद्धतीने झटपटही तयार होते. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभास रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. ढेमशाची रसरशीत भाजी पाहणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने, शिवाय झटपटही तयार होते. सुरुवात करूया. तर मस्त असे हिरवेगार इथे मी पाव किलो एवढे ढेमसे घेतले आहे. ढेमसे घेताना असे नाजूक आणि छोटे पाहून घ्यायचे, म्हणजे यात जास्त बी नसतं. आता ढेमसे मी इथे धुवून घेतलेत, मस्त असे पुसून घेतले आणि आता चिरून घेऊयात. जो वरचा हा भाग आहे तो थोडासा देठाकडचा भाग काढून घेतला. काही ठिकाणी जी वरची साल आहे ढेमशाची तीही काढली जाते. जसे आपण बटाट्याची वरची साल काढून घेतो त्याच पद्धतीने याची सालही काढून घेतात. पण मी ते ढेमशाची भाजी सालीसकटच बनवणार आहे. ढेमसा असा दोन भागात चिरून घेतला. तुम्हाला हवं तसं लहान मोठ्या फोडींमध्ये ढेमसा चिरून घेऊ शकता. मी इथे थोड्याशा अशा बटाट्यासारख्याच फोडी केल्या आहेत, त्रिकोण चौकोन आकारात, आणि लहान अशा फोडी केल्या आहेत. तुम्ही लहान मोठ्या तुमच्या आवडीनुसार ढेमसा चिरून घेऊ शकतात. सर्व ढेमसं या पद्धतीनेच मी इथे चिरून घेतले. एक पाव किलो एवढे हे ढेमसे आहेत. ढेमसामध्ये अजिबात बी नाही आहे, अशीच ढेमसे घ्यायची. एखाद जर ढेमशात बी असेल तर ते बी काढून टाकायचं. इथे पाहू शकता मस्त असे हे कोवळे हिरवेगार नाजूक अशी ढेमसं आहेत. या ढेमसामध्ये अजिबात बी नाही आहे. मी इथे अशा या लहानच फोडी करून घेतल्या बटाट्यासारख्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या फोडींमध्येही चिरून घेऊ शकता. आता सर्व ढेमसे याच पद्धतीने मी इथे चिरून घेते. काही भागांमध्ये ढेमस्याला दिलपसंत किंवा भेंडसची भाजी असंही म्हणतात. विदर्भाकडे जास्त करून दिलपसंतची भाजी असं म्हणतात. तर आता सर्व ढेमसं मी इथे चिरून घेतले. ढेमसाच्या भाजीसाठी आपण इथे काही मसाले घेतले ते पाहूयात. ढेमसं आता मी चिरल्यावर धुणार नाही आहे, कारण आपण आधीच ढेमसं धुवून पुसून मग चिरलेत. आता ढेमसासाठी मी इथे पाववाटीपेक्षाही कमी शेंगदाणे घेतले आहेत. गॅसवर तवा ठेवून शेंगदाणे खरपूस असे भाजून घेऊयात. साल तडकेपर्यंत शेंगदाणे मस्त असे भाजून घ्यायचे. मोठ्या आचेवर शेंगदाणे भाजायचे नाही, नाहीतर वरचं साल फार काळं होतं किंवा फारच मग जळल्यासारखे होतात. म्हणून मध्यम ते मंद आचेवर हळूवार असे शेंगदाणे भाजायचे, खरपूस असे भाजले जातात. आता शेंगदाण्याची साल मी इथे खलबत्त्यातच थोडीशी जाडसर कुटून काढून टाकणार आहे. त्यानंतर थोडासा असा दाण्यांचा कूट करून घेतला खलबत्त्यातच. मिक्सरला फारच बारीक होतं म्हणून मी थोडंसं दाण्याचा कूट जाडसरच ठेवलं. त्यानंतर इथे काही मसाले घेतलेत. अर्धा चमचा एवढी मोहरी, 1 चमचा एवढे जिरे, अगदी 2 चिमूट एवढे हिंग, सोबतच आले आणि लसूण ठेचलेले, त्याचबरोबर 1 चमचा एवढे लाल मिरची पावडर, 1 ते 1.5 चमचा एवढा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरलेला, सोबतच अगदी लहान टोमॅटो बारीक चिरलेला.
कढीपत्त्याची पानं, मूठभर चिरलेली कोथिंबीर आणि हा दाण्यांचा कूट. टोमॅटो नाही घातला तरीही चालेल. मी अगदी लहानच टोमॅटो चिरला आहे, त्यातूनही अर्धा काढून ठेवला आहे. आवडत असेल तर घाला, नसेल आवडत नाही घातला तरीही चालेल. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात मोठा अर्धा चमचा तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर यात घालूया मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालूया जिरे. जिरे मोहरी चांगले तळतळल्यानंतर पाव चमचा एवढे हिंग घालूया. सोबतच आता आले लसूण ठेचलेले घालूयात आणि मस्त अशी चरचरीत फोडणी करायची. मी इथे तेल थोडंसं कमीच घेतलं आहे, कारण शेंगदाण्याचा कूटही आहे आणि शेंगदाण्यातही थोडंसं तेल असतं, म्हणून मी नेहमीच्या भाजीपेक्षा थोडंसं तेल कमी वापरलं आहे. फोडणी चांगली चरचरीत झाली की त्यानंतर चिरलेला कांदा घालूयात आणि वरूनच कढीपत्त्याची पानं घालूयात. कढीपत्ता तेलातच घातला की मग फार उडतो म्हणून कांद्यावरच घातला आणि कांदासुद्धा मस्त लाल लाल सरक होऊ द्यायचा. जास्त काळा करायचा नाही किंवा अगदीच गुलाबी रंगावर परतायचं नाही. मस्त लाल सरक कांदा झाला की त्यानंतर यात घालूया चिरलेला टोमॅटो आणि टोमॅटोसुद्धा मऊ पडेपर्यंत मस्त असा परतवून परतवून घेऊयात. अगदी थोडासाच मी यात टोमॅटो घातला आहे. यासोबतच घालूया आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्याचबरोबर पाव चमचा एवढी हळद घालूयात आणि पुन्हा एकदा चांगलं हे मिक्स करून परतवून परतवून घेऊयात. मध्यम ते मंद आचेवर टोमॅटो मऊ पडेपर्यंत चांगलं हे परतवून घ्यायचं आणि टोमॅटो मऊ पडल्यानंतर आता यात घालूया आपण चिरलेली ढेमसं. तर ढेमसं मी आधीच धुवून पुसून मग चिरली होती. कुठेही ढेमस्यात आता मी पाणी वापरलं नाही आहे धुण्यासाठी, आधीच चिरून ठेवली होती तीच ढेमसं आता यात घालूयात. सालीसकटच मी ढेमसं चिरून घेतले होते आणि आता मोठ्या आचेवर मस्त असं हे परतवून घेऊयात. त्याआधी यात थोडंसं मीठ घालूयात. चवीनुसार मीठ घेतलं होतं, त्यातीलच अर्धं मीठ मी आता वापरलं आहे, म्हणजे थोडंसं मीठही मग यात मुरेल. मस्त असं मोठ्या आचेवर चांगलं परतवून परतवून घेऊयात आणि परतल्यानंतर आता गॅस मंद आचेवर करून यावर झाकण ठेवायचे आणि एक 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घेऊयात. तर एक 2 मिनिटानंतर मस्त असं हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता थोडेसे ढेमसे एक 30 ते 40% एवढे शिजले आहेत. पुन्हा एकदा मिसळून घेतल्यानंतर आता यात घालूया पावडर मसाले. तर इथे मी 1 चमचा एवढे लाल मिरची पावडर घेतले. लाल तिखट नंतर इथे कांदा लसूण मसाला घालूयात. तिखटाचं प्रमाण, मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. गॅस मी आता मंद आचेवर केला आहे आणि मंद आचेवर करून पावडर मसाले चांगले ढेमस्यात मिक्स करून घेतले आणि एकदा पुन्हा परतवून परतवून घेतलं. आता मस्त असं हे कोट झालं आहे मसाल्यामध्ये ढेमसं की आता घालूया यात आपण शेंगदाण्याचा कूट.
आणि दाण्यांचा कूट घातल्यावर पुन्हा एकदा मस्त असं यात मिक्स करून घेऊयात. गॅस थोडासा मध्यम आचेवर करून दाण्यांच्या कूटसोबतही ढेमसे चांगली मस्त मिसळून घ्यायची. तर बाजूच्या बर्नरवर मी ढेमसेसाठी इथे गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि आता यात घालूया आपण 1.5 ते 2 ग्लास एवढे गरम पाणी. वांग बटाट्याच्या भाजीसारखीच ही भाजी होते. मस्त अशी लथपथीत करायची आहे म्हणून मी चांगली मस्त यात मिसळून घेतलं. तर हे दाण्यांचा कूटही मस्त ढेमस्यांना कोट झाला आहे. आणि एक 1.5-2 ग्लास एवढं गरम पाणी घालूयात. गॅस मोठ्या आचेवर करूयात. एकदा पुन्हा हे ढवळून घेऊयात, चांगलं मिसळून घेऊयात आणि मस्त असं मिसळल्यानंतर याला एक पहिली उकळी फुटण्याची वाट पाहूयात. तुम्ही ही भाजी सुकीही बनवू शकता, पण मी थोडीशी अशी लथपथ करणार आहे म्हणून मी इथे 1.5 ते 2 ग्लास एवढं गरम पाणीच घातलं आणि नेहमीच्या तेलपेक्षा थोडंसं तेल कमीच वापरलं. आता याला पहिली उकळी फुटली आहे. यात घालूया आता चवीनुसार मीठ. मोठ्या आचेवर मस्त गदगद करून भाजी शिजत होती. पुन्हा एकदा मिसळून घेतलं. मीठ मिक्स केल्यानंतर आता गॅस पुन्हा मी मंद आचेवर केला आणि मंद आचेवर करून यावर झाकण ठेवूयात आणि 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण ठेवून मंद आचेवर भाजी शिजू देऊयात. आता भाजी शिजते, एक 5-6 मिनिटानंतर आपण चेक करून पाहूयात. तर मस्त अशी भाजी इथे दाटसर झाली आहे. एकदा मिसळून घेऊयात आणि ढेमसंही आपली शिजली की तेही पाहूयात. तर अजून थोडीशी बाकी आहे, म्हणजे 80% एवढी शिजली आहे. अजून आपण एक 10% एवढी भाजी शिजवून घेऊयात. एक 2 मिनिटांसाठी पुन्हा झाकण ठेवले आणि मस्त अशी आपली रसरशीत ढेमशाची भाजी तयार आहे. तर भाजी मस्त शिजली आणि हा रस्साही मस्त ढेमस्यात याचा अर्क उतरला आणि घट्टसर दाटसर अशी ही ढेमशाची भाजी झाली आहे. मी आधीच सुरुवातीला थोडंसं तेल कमीच वापरलं होतं, तरीसुद्धा ही भाजी खायला मस्त लागते. रसरशीत अशी ढेमशाची भाजी आपली तयार झाली. गॅस मी बंद केला. वरून घालूया आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम ढेमशाची भाजी सर्व करूयात. तयार आहे आपली झटपट आणि रसरशीत अशी ढेमशाची भाजी. ही भाजी आपण चपातीसोबत, भाकरीसोबत, ज्वारी, बाजरी, नाचणीच्या भाकरीसोबतही खाऊ शकतो. भातासोबतही छान लागते. झटपट तयार होते. शिवाय कमीत कमी वेळेत कमीत कमी साहित्यात घाई गडबडीत टिफिनसाठीही बनवू शकतो. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.